नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. nashik शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार आणि पक्षाची कार्यकारिणी हे सध्या एकवटले आहेत. ते म्हणजे शिवसेनेचे उपनेते असलेले सुधाकर बडगुजर यांना भाजपमध्ये प्रवेश देऊ नये या मागणीसाठी आज आपण या विषयावर चर्चा करणार आहोत. भारतीय जनता पक्षानं कोणाला प्रवेश द्यावा किंवा भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी पदाधिकाऱ्यांनी कोणाच्या प्रवेशाला विरोध करावा हा आपला विषय नाही. आपण एका वेगळ्या अँगलनं या घटनेकडे बघणार आहोत. तर या घटनेची सुरुवात अशी झाली की एका खाजगी कार्यक्रमानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस nashik शहरात आले होते. त्यावेळेस शिवसेनेचे तत्कालीन उपनेते असलेले सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीचा फोटो व्हायरल झाला. त्यावर त्यांनी खुलासा केला की कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी आपण मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आणि त्या संदर्भातील ही भेट होती. परंतु त्यांचं हे खोटं बोलणं 24 तासही टिकू शकलं नाही आणि आपण शिवसेनेमध्ये नाराज असून शिवसेनेत आपल्यावर अन्याय होत आहे अशी भावना त्यांनी व्यक्त केली. ही भावना व्यक्त झाल्यानंतर त्या शिवसेना नेतृत्वाने घाईघाईने पत्रकार परिषद घेतली आणि त्यात सुधाकर बडगुजर यांना पक्षातून हकालपट्टी करून टाकली. आता सुधाकर बडगुजर यांची शिवसेनेतून म्हणजे शिवसेना उबाठा या पक्षातून हकालपट्टी झाली असेल तर ते कोणत्या पक्षात जाणार हे ओळखण्यासाठी फार वेळ गेला नाही. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, आमदारांनी, पदाधिकाऱ्यांनी हा धोका ओळखला की आता बडगुजर भारतीय जनता पक्षात येणार आणि त्यांना पहिला विरोध हा nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे यांनी केला. त्यानंतर पक्षाच्या कार्यकारिणीच्या सदस्यांनीही आणि पक्षाचे नवीनच शहराध्यक्ष झालेले सुनील केदार यांनीही या पक्षप्रवेशाला कार्यकर्त्यांचा विरोध असल्याची भावना व्यक्त केली. आणि आता काही दिवस उलटत चालले आहे तर nashik शहरातील तिन्ही आमदार जणू पक्षामध्ये नवीन माणसाचा प्रवेशच नको अशा भूमिकेने एकवटलेले आहेत. nashik शहरामध्ये 2014 पासून नाशिककरांनी तिन्ही विधानसभा मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या आमदारांना निवडून दिलेला आहे. गेल्या 11-12 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार नाशिककरांच्या प्रश्नांसाठी, नाशिकच्या विकासासाठी एकत्र आल्याचं कधीही दिसून आलं नाही. मात्र आता भारतीय जनता पक्षामध्ये दुसऱ्या पक्षाचे पदाधिकारी प्रवेश करत असतील तर त्यांना प्रवेश मिळू नये म्हणून हे एकवटलेले आहेत आणि पक्षाची कार्यकारिणी ही या आमदारांसोबत उभी असल्याचं दिसत आहे. नाशिककरांनी भारतीय जनता पक्षाच्या 3 आमदारांना निवडून दिलं, परंतु नाशिकचे प्रश्न सोडवण्यासाठी या आमदारांनी काय केलं असा प्रश्न प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस विचारला जातो. परंतु भाजपला मतदान केलं पाहिजे किंवा पक्षाच्या राज्यस्तरीय निर्णयांकडे बघून या तिन्ही मतदारसंघातील मतदार या तिन्ही उमेदवारांना पुन्हा निवडून देतात, परंतु हे नाशिक शहरासाठी काय काम करतात किंवा गेल्या 11 वर्षामध्ये नाशिक शहरासाठी यांनी नेमके कोणते प्रकल्प आणलेले आहेत हा प्रश्न अनुत्तरित आहे. नाशिक शहरासाठी निओ मेट्रो ट्रेनची घोषणा झाली होती. त्या संदर्भामध्ये DPR करण्याचं, सर्वे करण्याचं काम सुरू होतं, परंतु तो प्रकल्प लांबत गेला आणि आता जवळपास तो ठप्प पडला असून त्याऐवजी आता कॉम्पॅक्ट मेट्रो नावाची नवीन रेल्वे आणण्याचा विचार केला जात आहे. म्हणजे निओ मेट्रोची घोषणा झाली, ती लांबली, ती रद्द झाली, नवीन कॉम्पॅक्ट मेट्रो आली, परंतु या सर्व भानगडीमध्ये नाशिक शहरातील तिन्ही आमदारांनी काय भूमिका घेतली हा खरा प्रश्न आहे. तसंच IT park, नाशिककरांच्या फार मोठ्या इच्छा आहेत की नाशिक शहरामध्ये IT park व्हावा. या IT पार्कसाठी नाशिकच्या तिन्ही आमदारांनी एकत्र येऊन काही निर्णय घेतला किंवा नाशिकच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, आमदारांनी एकत्र आले, ते मुख्यमंत्र्यांकडे गेले, प्रदेशाध्यक्षांकडे गेले किंवा केंद्र सरकारकडे गेलं, असं कधीही बघायला मिळालेलं नाही. तसाच प्रश्न आहे नाशिक पुणे रेल्वे मार्गाचा. नाशिक पुणे रेल्वे मार्ग हा आता चेष्टेचा विषय होत चाललेला आहे. अनेक वर्षांपासून त्याचे मार्ग बदलणे, निव्वळ घोषणा करणे, DPR तयार होणे, DPRला मंजुरी मिळणे, भूसंपादनाला सुरुवात होणे, भूसंपादन थांबवणे, अशाच त्याच्या बातम्या येतात, परंतु हा प्रकल्प कधी होणार हे कुणालाही माहीत नाही. नाशिक पुणे रेल्वे मार्ग हा नाशिक शहरासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, परंतु नाशिकच्या आमदारांनी कधी नाशिक पुणे रेल्वे मार्गावरती आपली भूमिका घेतलेली आहे किंवा सरकारकडे पाठपुरावा केला आहे हे कुणालाही बघायला मिळालं नाही. नाशिक शहराच्या वाढत्या लोकसंख्येचा विचार करून 2041 पर्यंत नाशिक शहराला पुरेसं पाणी उपलब्ध झालं पाहिजे म्हणून तत्कालीन खासदार हेमंत गोडसे यांनी एकदरे गंगापूर हा नदीजोड योजना प्रकल्प प्रस्तावित केला होता, परंतु दिंडोरीच्या लोकप्रतिनिधींनी तो प्रकल्प एकदरे वाघाड असा केला, पण नाशिक शहरातल्या लोकप्रतिनिधींकडून त्याबाबत हू की चू निघालं नाही. तशीच परिस्थिती नाशिक शहराला 1 TMC पाण्याचा अतिरिक्त पाणी पुरवठा व्हावा यासाठी किकवी नावाचं धरण 2009 मध्ये प्रस्तावित केलं होतं. त्या धरणाच्या भूसंपादनाचा प्रश्न आहे. त्या धरणासाठी फॉरेस्टची जमीन लागणार होती, त्या जमिनीचा हस्तांतरणाचा प्रश्न आहे आणि त्या धरणासाठी प्रत्यक्ष टेंडर प्रक्रिया राबवल्यानंतर त्याचं काम सुरू होण्याचा प्रश्न आहे. परंतु या कोणत्याही बाबतीमध्ये नाशिक शहरातील तिन्ही आमदारांनी काही भूमिका घेतल्याचं कधी दिसलं नाही.
म्हणजे नाशिक शहराच्या विकासाचे प्रकल्प असतील, नाशिक शहराच्या जिव्हाळ्याचे प्रकल्प असतील, अशा वेळी गेल्या 11 वर्षापासून मूग गिळून बसलेले लोकप्रतिनिधी म्हणजे भारतीय जनता पक्षाचे आमदार आता एकवटलेले आहेत. त्यांची पक्ष संघटना त्यांच्यासोबत आहे आणि ती कशासाठी आहे तर दुसऱ्या पक्षाचे लोक आपल्या पक्षात येऊ नये यासाठी आहे. म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या लोकप्रतिनिधींना आणि कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांना नाशिक शहरातील नागरिकांच्या प्रश्नांशी काही घेणं देणं नाही. त्यांना त्यांची सत्ता कशी टिकली पाहिजे, आपल्या पदाला कसा धक्का लागला नाही पाहिजे याची चिंता आहे. आणि हा प्रश्न आपल्या पदाला धोका निर्माण होतो की काय या भविष्यातील चिंतेनं ते एकत्र आले आहेत. ते नाशिककरांसाठी एकत्र आलेले नाहीत. भविष्यातील उमेदवारी वाचवण्यासाठी जेवढी काळजी नाशिकचे लोकप्रतिनिधी घेत आहेत तेवढी काळजी जर त्यांनी नाशिककरांच्या प्रश्नासंदर्भात घेतली असती तर पक्षाच्या नेतृत्वालाही दुसऱ्या पक्षातून कार्यकर्ते नेते आणण्याची गरज भासली नव्हती. यामध्ये आणखी एक विनोद दिसतो आहे, तो म्हणजे 5-6 वर्षापूर्वी जे भारतीय जनता पक्षामध्ये आले, जे 5-6 वर्षापूर्वी दुसऱ्या पक्षांमध्ये होते, ते सुद्धा आता नवीन लोकांनी पक्षात येऊ नये असं म्हणत आहेत. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.